MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
सकाळी पती पत्नी मोटरसायकलवर बसून चिवरीला चिवरी आई लक्ष्मीच्या दर्शनासाठी जात असताना धनगरवाडी येथील प्रियंका राहुल दुधभाते मोटर कारच्या धडकेत जागीच ठार. धनगरवाडी येथील प्रियंका राहुल दुधभाते राहुल गोरख दुधभाते यांच्या पत्नी राम सावकार यांच्या नातसून वय वर्ष तेवीस राहणार धनगरवाडी तालुका तुळजापूर येथील महालक्ष्मीच्या दर्शनासाठी सकाळी अंघोळ करून पती पत्नी जात असताना आणि दूरच्या शिवारात हॅलो मेडिकल फाउंडेशन समोर जानकी रुग्णालय त्यांच्यासमोर सोलापूरवरून येणारी भरधाव वेगाने मोटरकार त्याचा टेम्पररी नंबर वेगाने पाठीमागून धडक दिल्याने पती आणि पत्नी मोटरसायकलवरून जात असता महिलेचा जागीच मृत्यू झाला. या मृत्यूस कारणीभूत वर्धा मोटर कार चालवणारे ड्रायव्हर आहेत असे गाडी मालकांनी नळदुर्ग पोलिसात सांगितले. घटनास्थळी परिसरातील नातेवाईक, आजूबाजूचे शेतकरी जमा झाल्यानंतर पल्लवी दुधभाते हिच्या मृत्यूला कारणीभूत असणाऱ्या ड्रायव्हरने पळून जाण्याच्या तयारीत असताना परिसरातील नातेवाईकांनी व शेतकरी यांनी त्यांना धरून ठेवले व पोलिसांच्या स्वाधीन केले. मोटर कारमध्ये सध्या नवरात्र महोत्सव चालू असल्याने दारूच्या बाटल्या, रिकामे ग्लास आणि दारू असलेल्या बाटल्या आढळून आल्या. याची कसून चौकशी झाली पाहिजे, कठोर कारवाई झाली पाहिजे अशी जनतेतून मागणी होत आहे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.